जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्टर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण Chandrapur jilha पोलीस शिपाई 2024मध्ये झालेल्या पेपरचा सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरणवर आलेले एकूण 42 प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, हे पेपर आपण सराव पेपर म्हणून बनवत आहोत, तर सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आणि स्वतःला चेक करा की आपला किती अभ्यास झालेला आहे. जर आतापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थीपर्यंत शेअर करा. तयार आहात तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न, कोणत्या राजवटीचा काळ भारतात सुवर्णकाळ म्हणून ओळखला जातो? A Maurya, B Maratha, C Gupta, D Mughal. उत्तर देण्याकरिता आपल्याकडे 5 सेकंद आहे आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गुप्त. दुसरा प्रश्न, BNSS चा फुल फॉर्म पूर्ण रूप काय आहे? ए भारतीय न्याय सात संहिता, बी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, सी भारतीय नागरिक शिक्षा संहिता, डी भारतीय नारी सुरक्षा संहिता. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. तिसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद नाही? A Madhya Pradesh, B Bihar, C Maharashtra, D Karnataka. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मध्य प्रदेश. चौथा प्रश्न, मधुमेह कोणत्या हार्मोनच्या कमतरतेमुळे होतो? A oestrogen, B bile, C adrenaline, D insulin. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी इन्सुलिन. पाचवा प्रश्न, भारतीय संविधानानुसार संसदेत खालीलपैकी कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो? A Lok Sabha, B Rajya Sabha, C Lok Sabha आणि राज्यसभा, डी लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती. सहावा प्रश्न, कोणते जीवनसत्व रक्त गोठण्यास मदत करते? A A, B B, option C C आणि ऑप्शन डी के.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी के. सातवा प्रश्न, कांस्य हा डॅश डॅशचा मिश्र धातू आहे. ए तांबे आणि निकेल, बी तांबे आणि जस्त, सी तांबे आणि कथील, डी तांबे आणि अल्युमिनियम. याचा उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आठवा प्रश्न, नीती आयोग म्हणजे काय? A National Institution for Transforming India, B New Investment for Transforming India, C National Invention for Transforming India, D National Innovation for Transforming India. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A National Institution for Transforming India. नववा प्रश्न, उत्तर प्रदेश नंतर कोणत्या राज्याचा लोकसभेत सर्वाधिक अधिक जागा आहे? ए महाराष्ट्र, बी पश्चिम बंगाल, सी मध्य प्रदेश, डी बिहार. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महाराष्ट्र. दहावा प्रश्न, वायफायचा फुल फॉर्म काय आहे? A wireless function, B wireless feed, C wireless focus, D wireless fidelity. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वायरलेस फिडेलिटी. 11वा प्रश्न, लाईट इयर हे डॅश डॅशचे एकक आहे. ए वेळ, बी अंतर, सी वेग, डी प्रकाशाची तीव्रता. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अंतर. 12वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा चंद्रपूरला लागून नाही? A Amravati, B Bhandara, C Gondia, D Nagpur. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अमरावती. 13वा प्रश्न, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांना कोणती नदी विभाजित करते? A Wardha, B Irai, C Indravati, D Wainganga.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वैनगंगा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी ही पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते? A Godavari, B Musi, C Tapi, D Ganga. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तापी. 15वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागून नाही? A Goa, B Andhra Pradesh, C Chhattisgarh, D Gujarat. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आंध्र प्रदेश. 16वा प्रश्न, इतिहासात चंद्रपूरची वेगवेगळी नावे कुठली आहेत? A Chanda, B Lokapur, C Indpur, D वरील सर्व योग्य आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व योग्य आहे. 17वा प्रश्न, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे कोणत्या ऐतिहासिक व्यक्तीने म्हटले आहे? A Mahatma Gandhi, B Lala Lajpat Rai, C Bal Gangadhar Tilak, D Subhashchandra Bose. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बाळ गंगाधर टिळक. 18वा प्रश्न, CV Raman यांना नोबेल पारितोषिक कोणत्या क्षेत्रात मिळाले? ए भौतिकशास्त्र, बी रसायनशास्त्र, सी जीवशास्त्र, डी गणित. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए भौतिकशास्त्र. 19वा प्रश्न, मेघासमती श्याम सावळा हा वाक्यातील अलंकार ओळखा. ए रूपक, बी यमक, सी श्लेष, डी उपमा. आता यापुढचे सर्व प्रश्न मराठी व्याकरणाचे आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी उपमा. 20वा प्रश्न, मी चहा घेतला या वाक्याचे कर्मणी प्रयोगामध्ये रूपांतरण करा. ए मी चहा घेणार होतो, बी माझ्याकडून चहा घेतला गेला, सी चहा घेणे बरे असते, डी कोणाकडूनही चहा घ्यावा.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, माझ्याकडून चहा घेतला गेला. 21वा प्रश्न, काल फार पाऊस झाला वाक्याचा प्रकार ओळखा. ए विधानार्थी होकारार्थी, बी नकारार्थी, सी उद्गारवाचक, डी प्रश्नार्थक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए विधानार्थी होकारार्थी. 22वा प्रश्न, पुढीलपैकी कोणता पर्यायातील जोडी विरुद्धार्थी शब्दाची नाही? ए हर्ष खेद, बी क्षती लाभ, सी फिर्यादी आरोपी, सी आदी आरंभ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी आदी आरंभ. 23वा प्रश्न, सूर्य या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द निवडा. ए भास्कर, बी सुवर्ण, सी प्रभाकर, डी आदित्य. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सुवर्ण. 24वा प्रश्न, केलेल्या उपकाराची जाण नसणारा म्हणजेच? ए कृतज्ञ, बी कृतज्ञ, सी कृतार्थ, डी कृतकृत्य. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कृतज्ञ. 25वा प्रश्न, पुढील शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द निवडा. समाजाची सेवा करणारा. ए समाजकंटक, बी समयसूचक सुयक, सी सत्यवचनी, डी समाजसेवक. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी समाजसेवक. 26वा प्रश्न, मन पूर्ण करा. शिकविलेली बुद्धी आणि डॅश फार काळ टिकत नाही. ए बांधलेली दोरी, बी बांधलेली शिदोरी, सी बांधलेले घोडे, डी बांधलेले मांजर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बांधलेली शिदोरी. 27वा प्रश्न, पाणी पडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ निवडा. ए खूप राणी वाहत असणे, बी फुकट जाणे, सी पाऊस पडणे, डी पाणी साचणे.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी फुकट जाणे. 28वा प्रश्न, जो, जी, जे, जे, ज्या, जी ही सर्वनामांची रूपे कोणत्या प्रकारातील आहेत? ए दर्शक सर्वनामे, बी प्रश्नार्थक सर्वनामे, सी संबंधी सर्वनामे, डी आत्मवाचक सर्वनामे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी संबंधी सर्वनामे. 29वा प्रश्न, जेथे जातो तेथे तू माझ्या सांगती हे कोणत्या प्रकाराचे क्रियाविशेषण वाक्य आहे? ए कालदर्शक, बी विरोधदर्शक, सी स्थलदर्शक, डी रीतिदर्शक. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी स्थलदर्शक. 30वा प्रश्न, चांदणे असलेला पंधरवाडा म्हणजे? ए पृथुपक्ष, बी वड्यपक्ष, सी शुक्ल पक्ष, डी पाक्षिक. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी शुक्ल पक्ष. पुढचा प्रश्न, जिंकू करू जिंकू किंवा मरू, भारत भूच्या शत्रू संगे युद्ध आमचे सुरू या वाक्यातील रस ओळखा. ए करुण रस, बी वीर रस, सी शांतरस, डी अद्भुत रस. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वीर रस. 32वा प्रश्न, वाक्यातील अर्थ अलंकार ओळखा. आहे ताजमहल एक जगती तो तोच त्याच्या परी. ए अनन्वय अलंकार, बी व्यतिरेक अलंकार, सी दृष्टांत अलंकार, डी अतिशयोक्ती अलंकार. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अनन्वय अलंकार. 33वा प्रश्न, पुढीलपैकी संयुक्त स्वर कोणते? ए अ इ उ, बी आ इ उ, सी ए ऐ ओ, डी वरीलपैकी एकही नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ए ऐ ओ. पुढचा प्रश्न, विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. ए पंडिता, बी विदुषी, सी हुशार, डी यापैकी कोणतेही नाही.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विदुषी. 35वा प्रश्न, प्रामाणिकपणा हे डॅश डॅश आहे. ए विशेष नाम, बी सामान्य नाम, सी क्रियापद, डी भाववाचक नाम. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी भाववाचक नाम. 36वा प्रश्न, एखाद्या गोष्टीला पर्याय सुचवायचा असल्यास कोणते विरामचिन्ह वापरावे? ए अर्धविराम, बी अवतरण चिन्ह, सी विकल्प चिन्ह, डी अवग्रह चिन्ह. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी विकल्प चिन्ह. 37वा प्रश्न, स लाते स ला नाते हे कोणत्या दोन विभक्तीचे प्रकार आहेत? ए प्रथमा व द्वितीया, बी द्वितीया व सप्तमी, सी द्वितीया व तृतीया, डी द्वितीया व चतुर्थी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी द्वितीया व चतुर्थी. 38वा प्रश्न, विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली या वाक्यातील आणि या अव्ययास काय म्हणतात? ए समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय, बी विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय, सी परिणामबोधक उभयान्वयी अव्यय, डी उद्देश्यबोधक उभयान्वयी अव्यय. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. पुढचा प्रश्न, त्रिभुवन या शब्दातील समास ओळखा. ए द्वंद्व समास, बी द्विगु समास, सी अव्ययीभाव समास, डी तत्पुरुष समास. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी द्विगु समास. 40वा प्रश्न, अपूर्ण भूतकाळाचे उदाहरण निवडा. ए मी पत्र लिहिले होते, बी मी पत्र लिहिले, सी मी पत्र लिहित होतो, डी मी पत्र लिहित असे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मी पत्र लिहित होतो. 41वा प्रश्न, पुढील कोणता शब्द क्रियापद नाही? ए उपरणे, बी पेरणे, सी वेचणे, डी उपनणे.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए उपरणे. 42वा प्रश्न, नागपूरची संत्री हे कोणते विशेषण आहे? ए सर्वनाम नाम साधित विशेषण, बी धातू साधित विशेषण, सी अव्यय साधित विशेषण, डी नामासाधित विशेषण. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी नामासाधित विशेषण.